आपण पाहत आहात जनद्रोह, आवाज सामान्यांचा.
शहापुरात पाच वर्षीय बालिकेशी गैरवर्तन, आरोपी व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल. शहापूर पोलीस ठाण्यात अल्पवयीन बालिकेशी गैरवर्तन झाल्याप्रकरणी बी एन एस कायदा कलम चौऱ्याहत्तर तसेच पोक्सो याशिवाय अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम विविध कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा तीसच्या सुमारास शहापूर येथील तोरणनगर सहारा निवारा कॉलनी परिसरातील एका किराणा दुकानात घडली. तक्रारीनुसार पीडित बालिका दुकानात वस्तू आणण्यासाठी गेली असता तेथे दुकान मालक असलेल्या आरोपी व्यक्तीने तिच्याशी लज्जास्पद वर्तन केल्याचा आरोप करण्यात आला आहे. घटनेची माहिती बालिकेने आईला विश्वासात घेतल्यानंतर दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा एक्केचाळीस वाजता शहापूर पोलिसांकडे तक्रार नोंदवण्यात आली. तक्रारीनुसार पोलिसांनी गुन्हा नोंदविला. या प्रकरणी गुन्हा महिला पी एस I Sable यांनी नोंदविला असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी, इचलकरंजी विभाग यांच्याकडे सुरू आहे.